नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला बाबासाहेब डॉक्टर भीमराव आंबेडकरांनी दिलेल्या तीन महान मंत्रांबद्दल सांगणार आहो. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. मित्रांनो, बाबासाहेबांनी शिका असं का म्हटलं? कारण शतकानुशतकं आपल्या समाजाला शिक्षणापासून दूर ठेवलं गेलं. अज्ञानात जगणारा माणूस अन्याय ओळखू शकत नाही. शिक्षणामुळे माणूस डोळस होतो, विचार करू लागतो आणि आपल्या हक्काची जाणीव होते. म्हणूनच बाबासाहेबांचा पहिला मंत्र होता शिका. पण फक्त शिकून चालत नाही. म्हणून बाबासाहेबांनी दुसरा मंत्र दिला, संघटित व्हा. कारण एकटा माणूस कितीही विद्वान असला तरी त्याची ताकद मर्यादित असते. पण जेव्हा समाज एकत्र येतो, संघटित होतो, तेव्हा तो मोठा बदल घडवू शकतो. संघटनाशिवाय शक्ती निर्माण होत नाही आणि शक्तीशिवाय प्रगती होत नाही. तिसरा मंत्र, संघर्ष करा. संघर्ष म्हणजे भांडण किंवा हिंसा नव्हे, तर अन्यायाविरुद्ध ठामपणे उभं राहणं. बाबासाहेब म्हणाले होते, हक्क कधीही दानाने मिळत नाही, ते संघर्षाने मिळतात. म्हणून आपल्याला आपल्या हक्कासाठी, समानतेसाठी आणि न्यायासाठी झगडावंच लागतं. म्हणूनच मित्रांनो, हे तीन मंत्र म्हणजे आपल्याला समाजाचा उद्धार करणारा महामार्ग आहे. शिक्षणातून जागृती, संघटनेतून शक्ती आणि संघर्षातून स्वाभिमान मिळतो. चला तर मग आपण बाबासाहेबांचे हे विचार आचरणात आणूया आणि समता, बंधुता व न्यायाने भरलेला समाज घडवूया. धन्यवाद.